कर्जत नगर परिषदेची निवडणूक काल दोन डिसेंबर रोजी शांततेत पार पडली. निवडणुकीचा निकाल तीन डिसेंबरला जाहीर होणार होता, मात्र हा निकाल आता एकवीस डिसेंबरपर्यंत लांबणीवर गेलाय. या पार्श्वभूमीवर आता राजकीय वातावरण तापू लागले असून त्याचे पडसाद कर्जत शहरात आज दिसून आले. आज दुपारी कर्जत नगर परिषद इमारतीपासून काही अंतरावर असलेला बौद्ध नगर कमानीजवळ जोरदार राडा झाल्याची घटना समोर आली आहे. आरपीआय आठवले गटाचे कोकण प्रदेश कार्याध्यक्ष राहुल डाळिंबकर हे आपल्या घरी जात असताना कमानीजवळ उभा असलेला राकेश नागदेव याच्यासोबत त्यांचा शाब्दिक वाद झाला. पाहता पाहता हा वाद मारहाणीपर्यंत पोहोचला आणि यातूनच राकेश नागदेव याने राहुल डाळिंबकर यांना मारहाण केल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान डाळिंबकर यांचे कुटुंबीय आणि समर्थकांना ही घटना समजताच त्यांनी त्वरित घटनास्थळी धाव घेतली. यानंतर परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले. परिस्थिती चिघळण्याची शक्यता लक्षात घेता पोलिसांनी तातडीने हस्तक्षेप करून तणाव आटोक्यात आणला. नंतर हे दोन्ही गट पोलीस ठाण्याबाहेर जमल्याने तेथेही काही काळ तणाव निर्माण झाला होता. दरम्यान राहुल डाळिंबकर हे आरपीआय पक्षाचे कोकण प्रदेश कार्याध्यक्ष आहेत. नुकत्याच पार पडलेल्या निवडणुकीत त्यांच्या सुनबाई महायुतीच्या उमेदवार म्हणून रिंगणात होत्या, तर त्यांच्या विरोधात परिवर्तन विकास आघाडीचे उमेदवार होते. दरम्यान काल पार पडलेल्या निवडणुका आणि लांबलेला निकाल यामुळे लोकांमध्ये संभ्रमाचे वातावरण निर्माण झाले आहे. त्याचाच परिणाम आता अशा वादातून दिसून येत आहे. दरम्यान आज झालेल्या वादाच्या घटनेतून दोन्ही गटांकडून परस्पर विरोधी तक्रारी कर्जत पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आल्या आहेत. सध्या पोलिसांनी परिसरात कडक बंदोबस्त केला असून नागरिकांनी शांतता राखावी आणि कोणताही गैरप्रकार होऊ नये याची खबरदारी घेतली जात आहे.